सुजित पाटील, आपण या.
चला बेलकडे, अर्धा तास आधी पुकार दिला तुम्हाला. चला.
पंच वाजू. हा लांबा टाइम नंतर चांगला.
मैदान क्रमांक 2 वरती मात्र सामन्याला सुरुवात होती.
पकडला बघ.
अर्थातच भाग्यशाली संघ त्या ठिकाणी दुसऱ्या फेरीचा हा पहिला सामना असेल. अर्थातच गणेश क्लब उरण विरुद्ध श्री विठ्ठल कोपरपण. आपण तयारीत राहा. तर मैदान क्रमांक 2 वरती पहिल्या फेरीतील शेवटचा सामना पांडवादेवी रायवाडी विरुद्ध जय हनुमान सरी हा सामना आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल.
वा, पडला. देणार नाही रे पण. परत घे, परत घे, टाइम आप बघ.
एक अतिशय रोमहर्षक सामना मात्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. रसिकांचं लक्ष वेधणारा सामना असेल तो म्हणजे मैदान क्रमांक 1 वरती अर्थातच स्वयंभू भातसई विरुद्ध धावीर भिलकडे. कारण एक विभागातील संघ, एक लोकल दादा संघ, तर दुसरा अर्थातच धीरज आणि राहुल कोळी यांची जोडी असलेला भातसई संघ. निश्चितच या दोन खेळाडूंवर आता संपूर्णतः लक्ष असेल. चढाईसाठी यावेळेस निघाला. सामन्याला होते सुरुवात. दोन्हीची पहिली चढाई घेऊन सनी भगत आपल्याला बघायला मिळतोय. क्रांतीज्योत महिला प्रतिष्ठानच्या माध्यमातून पुणे येथे युवा कबड्डी सिरीज जी सिरीज आयोजित केली होती, त्या कबड्डी सिरीज मध्ये रायगड जिल्ह्याचे खंद मध्यरक्षक म्हणून खेळाडू त्या ठिकाणी आपला जबरदस्त परफॉर्मन्स दाखवत होता. असा सनी भगत माघारी परत प्रत्युत्तरा दाखल. अर्थातच एक अनुभवी चढाई बहादर बेलकडे संघाच्या माध्यमातून. सुजित पाटील मात्र या ठिकाणी तयारीत असेल. कोपरक्षक तथा एक जबरदस्त चढाई बहादर धावीर बेलकडे संघाच्या माध्यमातून. बघूया कशा प्रकारे घणाघाती हल्ले त्याच्या माध्यमातून केले जात आहेत.
निश्चितच मित्रांनो, धीरजच्या माध्यमातून रायगड जिल्हा अजिंक्यपद निवड चाचणी खेळण्याकरिता तब्बल 17 किलो वजन कमी केलं होतं. तर ज्या वेळेस उप विजेतेपद प्रचंड मेहनत, प्रचंड स्ट्रगल दोन्ही संघांनी त्याकडे केलेले आहे. खऱ्या अर्थाने त्याचंच हे प्रतीक म्हणून हे दोन संघ आज या इतक्या मोठ्या दिमागदार स्पर्धेमध्ये खेळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. 7-1 समीकरण, 7 गड्यांना झुंज द्यावला मैदानी उतरे एक गडी आणि विजयी क्षण तो खेचून आणतो, नाद गुंजतो. कबड्डी कबड्डी आणि कबड्डी. शृंखला पडली आशिष आणि सनी यांची आणि मात्र त्या ठिकाणी जेरबंद होतोय.
सर्व कबड्डी संघासाठी व क्रीडा रसिकांसाठी एक खुशखबर. श्री सप्तेश्वरी क्रीडा मंडळ भंडारवाडा आयोजित रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने कबड्डी स्पर्धा.
मस्त.
या कबड्डी स्पर्धेसाठी प्रथम क्रमांक 33 आणि इथे चढाईसाठी गेलाय मात्र सुजित पाटील, उंचपुराचा खेळाडू. त्यांनी अनेक मैदानं गाजवली अनेक. आणि आता मात्र सुजित बघूया, आणि खरोखर एक चांगली पकड मात्र पाहायला मिळाली जी भातसई संघाकडनं सुजित सारख्या बलाढ्य खेळाडूंना त्यांनी मात्र रोखलं खरोखर.
अरे अरे, आता फसवलं मात्र.
आणि आता मात्र गेल्या वर्षीचा या मैदानातला खरोखर सर्वांच्या प्रेक्षकांच्या गळ्यातला ताईत जो बनला होता असा धीरज खरिवले, ज्याने उत्कृष्ट खेळाडूचा इथे मान मात्र पटकावला होता. आज पाहूया आपल्या संघासाठी किती गुणांची चढाई करतोय आणि मात्र कोणताही धोका न पत्करता धीरज मात्र आता रिक्त हस्ते परततोय की पुन्हा चढाईसाठी आतमध्ये जातोय, हे मात्र तितकंच पाहण्यासारखं असणार. आणि बेलकडे वर्सेस स्वयंभू भातसई.
आता बोनस पडला तर चालला माया.
आता पुन्हा एकदा चढाई असणार ती बेलकडी संघाकडनं. आपला महत्वाचा मोहरा अर्थातच सुजित याला जीवदान कसं द्यायचं ही जबाबदारी मात्र या चढाईपटूवर असणार.
कॅच कॅच.
आणि आता मात्र एक चांगली चढाई करण्याचा त्याचा प्रयत्न होता, मात्र खरोखर आता मात्र दोन्ही संघाला एक एक गुण मात्र इथे पंचांच्या माध्यमातून मात्र देण्यात येतोय. आणि आता मात्र राहुल कोळी एक चांगला चढाईपटू 99 नंबरची जर्सी परिधान केला.
अरे वा, अरे वा वा, तुफान तुफान.
आणि तो चढाईपटू आणि तिथे मैदान क्रमांक 2 वर सुद्धा एक चांगली इथे पुन्हा एकदा चढाई ती रोहा संघाच्या या चढाईपटूची.
चाल.
तर इकडे अजिंक्य पाटील एक लकी पॉइंटर म्हणून तो ओळखला जातो. आपला संघ जेव्हा जेव्हा संकटात सापडतो तेव्हा तेव्हा अजिंक्य वेळेवर चढाई करून गुण प्राप्त करून आपल्या चांगल्या मोहऱ्याला जीवदान देऊन
वड वड.
दोनच दोनच.
पुढे पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आणि आता मात्र धीरज खरविले, अनेक मैदानं ज्यांनी गाजवली, मैदानाचा त्याला अनुभव आहे असा धीरज खरविले.
मस्त पकडलेला रे.
आता मात्र स्वयंभू भातसई संघाकडनं ही त्याची चढाई मात्र काहीसा सावध पवित्रा धीरजच्या माध्यमातून इथे मात्र पाहायला मिळतोय. कोणताही धोका न पत्करता खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न धीरजच्या माध्यमातून मात्र पाहायला मिळाला नाही आणि रिक्त हस्ते मात्र परतला. तर पुन्हा एकदा तोंडीत खेळाचा आरंभ मात्र इथे केला जातोय. तर मैदान क्रमांक 2 वर 7-6 अतिशय चुरशीचा सुरू असणारा सामना, तो म्हणजे जय बजरंग बेली आणि रोहा या दोन संघामध्ये. पाहूया रोहा संघाची चढाई, कोणता संघ विजयी ठरतोय, कोणता संघ पुढील फेरीत दाखल होतोय. जबाबदारी अजिंक्य मात्र आली. पाहूया अजिंक्य पाटील आणि अजिंक्य पाटीलची चढाई मात्र चांगली होती, मात्र तितकीच चांगलं क्षेत्ररक्षणाचा परिचय मात्र भातसई संघाकडून आपल्याला पाहायला मिळाला. आणि पुन्हा एकदा धीरज खरविले वारंवार चढाई करतोय, चढाईत लढाई करतोय, आपल्या संघासाठी गुणाची कमाई मात्र धीरजच्या माध्यमातून पाहायला मिळते. आणि लातेने गडी टिपण्याचा प्रयत्न मात्र धीरजचा होता, काहीसा खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न मात्र होता. धीरज देखील एक चांगली बजरंग होळीच्या माध्यमातून धीरजच्या देखील अनेक चढाया नेत्रदीपक असतात. मात्र एक गुण मात्र प्राप्त होतोय तो भातसई संघाला. आणि खरोखर आमचे लाईनमन तितकेच कर्तव्यदक्ष. निखिल पाटीलच्या माध्यमातून एक चांगला, खरोखर निखिल आपलं कौतुक करावं तितकं थोडं आहे, कारण लाईनमनचं काम देखील पंचांसारखंच असतं, म्हणजे डोळ्यात तेल घालून आपल्याला देखील लक्ष ठेवावं लागतो.
सन्माननीय शौकीनजी राणे यांचा आपण या ठिकाणी शुभ सन्मान करतोय. आदरणीय शौकीनजींच्या माध्यमातून देखील आपल्या मंडळाला या ठिकाणी
हो.
आदरणीय शौकीनजी राणे यांचा आपण या ठिकाणी शुभ सन्मान करत आहोत. एक जबरदस्त दानशूर असं व्यक्तिमत्व. धन्यवाद शौकीनजी. आपण या ठिकाणी धावीर बेलकड या संघाला एक सुपर टॅकल नंतर मात्र संघ थोडासा खचू शकतो, परंतु बिलकुल नाही मित्रांनो. अजून देखील राहुल कोळी याच्यासारखे शस्त्र मैदानामध्ये असेल. चढाईसाठी अजय 17 नंबरच्या जर्सीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. चढाई पाहतो. प्रत्युत्तर पुन्हा एकदा राहुल. कोपरपाडा आपण तयारीत राहा. तर मैदान क्रमांक 2 पहिल्या फेरीतील शेवटचा सामना पांडवादेवी रायवाडी विरुद्ध जय हनुमान सरी. आपण देखील तयारीत राहा.
सुयोग सालावकर मात्र त्या ठिकाणी मैदानामध्ये डरकाळ्या फोडताना आपल्याला पाहायला मिळतोय.
चढाईपटू आणि आता कुठेतरी घाई पाहायला मिळाली ती पाचकरी संघाकडनं. म्हणतात अतिघाई संकटात नाही आणि एक गुणाची मात्र इथे प्राप्त झाला तो बेलकडे संघाला. पुन्हा एकदा राहुल कोळीचं प्रत्युत्तर आता झालेल्या चढाईमध्ये, माफ करा, धीरज खरविले प्रतिनिधित्व केलं आणि चांगली चढाई धीरजच्या माध्यमातून मात्र ते प्रेक्षकांना पाहायला मिळते. मात्र कोणताही धोका न पत्करता पाहूया धीरज पुन्हा एकदा खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न करतोय की रिक्त हस्ते परततोय आणि धीरज मात्र रिक्त हस्ते परतला आणि सामना मात्र मध्यंतरासाठी थांबतोय.
चला मध्यंतर होतोय, पूर्वार्ध होतोय. मैदान क्रमांक 1 साठी हा दुसरा पुकार असेल. गणेश क्लब उरण विरुद्ध विठ्ठल कोपरपाडा, आपण तयारीत राहा. धन्यवाद आदरणीय शौकीनजी राणे, आपण या ठिकाणी उपस्थित राहून निश्चितच या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल आपला खूप खूप धन्यवाद. चला ज्या संघांना पुकार झालेले आहेत आपण तयारीत राहा मित्रांनो. तिसऱ्या पुकाराला मैदानाचा ताबा घ्यावा लागेल.
बजरंगबली वर्सेस रोहा, मैदान क्रमांक 2 वर सुरू असणार सामना. आता मात्र मयूर पाटील एक उंच पुरा असा चढाईपटू बजरंगबली संघाकडून चढाईसाठी गेलाय. मयूर देखील वारंवार चढाई करतो, वारंवार लढाई मात्र आपल्या संघासाठी करतो आणि खरोखर मयूरचे मात्र आता कोणताही धोका न पत्करता मयूरचे फक्त रिक्त परतला. तर मैदान क्रमांक 1 वर सुजित पाटील एक उंच पुरा खेळाडू, एक अनेक वर्ष तो देखील अनेक मैदानं सुजितने देखील गाजवली आणि आता पुन्हा एकदा तोडीस तोड प्रत्युत्तर अर्थातच धीरज खरविले. 5-1 असं समीकरण. अर्थातच धीरजसाठी आता काहीतरी संयमी पवित्रा, काहीतरी मनाचे आडाखे मात्र धीरजने बांधले. आणि कोणताही धोका न पत्करता धीरजच्या माध्यमातून मात्र वेळकाढू धोरण मात्र इथं धीरजने अवलंबलं. आणि आता पुन्हा एकदा प्रत्युत्तर बेलकडे संघाचा हा चढाईपटू 5-1 असं मैदानात पाहूया आपल्या संघासाठी किती गुणांची लढाई करतोय, किती गुणांची कमाई करतोय. लाथेने गडी टिपण्याचा प्रयत्न मात्र त्याचा होता, मात्र पुन्हा एकदा रिक्त हस्ते परतला. आता मात्र राहुल कोळी बलाढ्य असा चढाई.
त्याने अनेक अनेक आपल्या खांद्यावर आपल्या संघाची जबाबदारी मात्र घेतली. थर्ड रेडची मात्र जबाबदारी सुजितने घेतली. पाहूया सुजित खोलवर चढाई करण्याचा सुजितचा मात्र पवित्र असणार आणि बागचे संघाचा. आणि आता मात्र सुजितला देखील जेरबंद करण्यात आलं ते स्वयंभू भातखळी संघाच्या या पक्कड क्षेत्ररक्षकाकडून. आता पुन्हा एकदा आता मात्र भातखळी संघाकडनं जबाबदारी घेतोय, चढाई घेतोय धीरज करविले.
तुला पटात फसवतील रे आता पण.
मात्र धीरज करविले 2 गुण प्राप्त करून 2 गुण आपल्या संघाला मात्र धीरजच्या माध्यमातून काय मिळाले. आणि आता पुन्हा एकदा बेलकडे संघाचा हा चढाईपटू
किती आहे? किती झालं ते पाहिजे होतं.
खोलवर आक्रमण टिपण्याचा त्याचा प्रयत्न. एक चांगली स्पर्धा प्रेक्षकांना मात्र इथे पाहायला मिळतोय ते म्हणजे दर्यावर्दी मित्रमंडळाच्या. आणि खरोखर एक चांगला गुण मात्र प्राप्त केला बेलकडे संघाच्या या चढाईपटूंनी. तर पुन्हा एकदा राहुल कोळी वारंवार चढाई करतोय, वारंवार लढाई करतोय. 16 संघ अर्थातच एक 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 सामना अगदी फायनल अंतिम सामन्यासारखा इथे पाहायला मिळतोय. मात्र यावेळेला जास्त संघ आल्यामुळे 24 संघांना इथे सहभाग घेण्यात आला आणि ही स्पर्धा 24 संघांच्या भाग्यपत्रिकेवर मात्र खेळवण्यात आली. यातीलच हा पहिल्या फेरीचे सुरू असणारे सामने. तर पुन्हा एकदा 2-1 पाहूया धीरज लोंढाचा भुजा टाकण्यात यशस्वी ठरतोय तर बेलकडे संघ क्षेत्ररक्षण करण्यात यशस्वी ठरतोय. आणि बेलकडे संघाकडे देखील आता 2 गुण प्राप्त करण्याची संधी मात्र इथे नक्की असणार.
नेणार नेणार तो नेणार परत.
मात्र कोणताही धोका धीरजनी पत्करला नाही. इथे संयमी खेळी पाहायला मिळतोय. रोहा वर्सेस बेली अतिशय चुरशीचा सुरू असणारा सामना. 11-10, 10-11 असा गुणफलक मैदान क्रमांक 2 वर देखील पाहायला मिळतोय.
जा बरं.
तर प्रवीणच्या माध्यमातून देखील एक सावध चढाई इथे पाहायला मिळाली. आता मात्र थर्ड रेड आता शिवधनुष्य प्रहार आला तो स्वयंभू पंचावन्न संघाचा या चढाईपटूचा येतोय की थांबतोय, येतोय की थांबतोय, प्रयत्न चांगला होता.
यावेळेस मात्र सुंदर प्रयत्न आणि सक्सेसफुल देखील होते सुमित मोरे देतोय लोणाचा भुसा अर्थातच Dhavir Belkade संघ. मैदान क्रमांक 1 आणि मैदान क्रमांक 2 चारही संघ आपण प्रस्थान करा. मैदान क्रमांक 1 करिता गणेश क्लब उरण विठ्ठल कोपरपाडा, तर मैदान क्रमांक 2 करिता अर्थातच पांडवादेवी रायवाडी जय हनुमान सरी.
मस्त इकडे टाकते वा फुल आतमध्ये.
त्वरित चला मैदान क्रमांक 1 आणि मैदान क्रमांक 2 कडे.
तर पुन्हा एकदा बेलकडे संघाची चढाई 17 नंबरची जर्सी परिधान केला. चढाईपटू आपल्या संघाला संकटातून पार करण्यात तारणहार ठरतोय का? मात्र आणि खरोखर 2 गडी मात्र प्राप्त करतोय आणि पुन्हा एकदा थोडक्यात खेळाचा प्रारंभ मात्र मैदान क्रमांक 1 वर केला जातोय. तर मैदान क्रमांक 2 वर सुरू असणारा सामना रोहा वर्सेस बजरंग बेली 18-12 12-18 असा गुणफलक मात्र तिथे देखील पाहायला मिळतोय.
5 मिनिटं आहेत रे अजून.
तेथे भातसई वर्सेस बेलकडे अतिशय चुरशीची सुरू असणारी स्पर्धा, प्रत्येक सामना प्रेक्षकांच्या मन रिझवणारा, प्रेक्षकांची वाहवा मिळवणारे सामने मात्र इथे प्रेक्षकांना पाहायला मिळत आहेत. ते म्हणजे दर्यावर्दी मित्रमंडळ आयोजित या भव्य दिव्य अशा कबड्डी स्पर्धेत
धावीर बेलकडे संघाच्या माध्यमातून प्रत्युत्तर आता करायचं आहे. मित्रांनो, जर तुम्हाला विजय संपादन करायचं असेल तर प्रचंड मेहनत करण्याची क्षमता तुमच्यामध्ये असली पाहिजे आणि ती क्षमता आता मात्र दाखवतोय तर अर्थातच स्वयंभू भातसई संघ. कारण मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा,
खरोखर पंच देखील तेवढी जबाबदारी आपली पार करत असतात, पार पाडत असतात. पार पाडत असताना पंचांचा लक्ष फक्त सामन्याकडे, स्पर्धेकडे असतो. त्यामुळे आता खरोखर चांगली स्पर्धा मात्र इथे पाहायला मिळाली, कामगिरी इथे पाहायला मिळते. तर मित्रांनो, बोलायला गेलं तर कबड्डी म्हणजे लाल मातीत खेळला जाणारा खेळ. कबड्डी म्हणजे 7 जणांचा हा मेळ, मात्र कोण जिंकणार कोण हरणार ठरवते मात्र वेळ, असा हा कबड्डी खेळ. कबड्डी मुख्यतः लाल मातीत खेळला जाणारा खेळ आहे, मात्र 7 जणांचा मेळ असणं आवश्यक असतं. चढाईपटू, क्षेत्ररक्षक तितकेच आवश्यक असतात. मध्यरक्षक असो, कोपरा रक्षक असो, एक एक खेळाडू या एक एक घटक या कबड्डीसाठी महत्वाचे असतात.
फक्त मागचं
मात्र किती पण कोपरा रक्षक असो, किती मध्यरक्षक असो, किती चढाईपटू चांगला असो, मात्र कबड्डी संघाचा निकाल हा मात्र वेळेच्या हातात असतो.
2 मिनिटं आहेत शेवटची.
कधी कधी संघ कमबॅक करायला उशीर करतो आणि आपला संघ मात्र पराजित होतो. म्हणून कबड्डीसाठी नेहमी बोललं जातं, कबड्डी खेळाला वेळेचं फार महत्त्व दिलेलं आहे. तो योग्य वेळेत खेळला जातो आणि योग्य वेळेत त्या संघाचा संघ वर केला जातो. तर इथे खरोखर चुरशीचा सामना सुयोग सालावकरच्या माध्यमातून खोलवर चढाई होती. पाहूया येतोय का थांबतोय. आणि खरोखर चांगली
लोणाचा बोजा चढतोय अर्थातच धावीर रोहा संघावरती आणि तोच चढवलेला बोजा आता मात्र कमबॅक करण्याच्या प्रयत्नासाठी निघाला अनिरुद्ध भोसले. निश्चितच हा देखील एक जबरदस्त मोहरा आपल्याला बघायला मिळतोय. अनेक वेळा हा देखील खेळाडू आपल्या संघासाठी तारणहार ठरलाय. यावेळेस रिक्त माघार प्रत्युत्तर पुन्हा एकदा सुयोग सालावकर. तो सामना निश्चितच मित्रांनो पाहण्यासारखा झालाय. जबरदस्त लढत दोन्ही संघांच्या माध्यमातून दिली जाते. एकदा बेली संघाच्या कमबॅकसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो. चला उरण आणि कोपरपाडा आपण मैदान क्रमांक 1 चा करायचा आहे.
रेड होईल, दुसरी रेड त्यांची रेड होईल.
दुसऱ्या फेरीतील पहिला सामना.
मैदान क्रमांक 2 वर आता एक एक गुण त्या सामन्याचं भवितव्य ठरवणार आणि खरोखर चढाईपटू आणि आता मात्र सुयोग सालावकर याने एका चढाईमध्ये या सामन्यामध्ये एक जान निर्माण केली, एक तिरस निर्माण केली. त्याची चढाई मात्र इथे पाहायला मिळते. सुयोग आपल्या संघासाठी जो सामना जिंकला होता. आता मात्र 20-20, अर्थातच दोन्ही संघ समसमान गुण.
परंतु मित्रांनो, समसमान गुणांवरती जरी सामना असला तरी आपण कबड्डीचा खेळ खेळतो हे विसरून चालणार नाही. सुयोग सालावकर प्रत्युत्तर देतोय, सामना संपतोय.